दादाजी घोषणा दुरुस्त करतोय, ती घोषणा दुरुस्त करून आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा म्हणूया, Monday to Sunday, Monday to Sunday. आज इतक्या वर्षांनंतरही ही घोषणा बदलली नाही आणि कधी बदलणारही नाही, कारण गोपीनाथ मुंडे या नावामध्ये अशी ताकदच आहे, अशी जादूच आहे आणि त्या जादूमुळे आज इथे भगवान बाबांच्या जन्मभूमीमध्ये आपण सर्व दसऱ्याचे आशीर्वाद घेण्यासाठी, पंकजाताईंचे विचार ऐकण्यासाठी इथे आलेला आहात. आवाज येत नाहीये, दिसत नाहीये, मी ऐकू येत आहे का? मागच्या लोकांना ऐकू येत आहे का? हात वर करा. सगळ्यांना ऐकू येत आहे, दिसत नाहीये. मी तुमच्यापर्यंत पोहोचत नसले तरी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. त्यामुळे आज तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपण सर्वांनी एकत्र येऊन सर्व गैरसमजांच्या, जातीच्या, धर्माच्या, प्रांतांच्या चौकटीचं सीमोल्लंघन करून अखंड भारताच्या विकास यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते. आपले भगवान बाबा हे ऐश्वर्य संपन्न आहेत. ऐश्वर्य म्हणजे पैशाचं, गडगंज संपत्तीचं, धनाचं, दागिन्याचं ऐश्वर्य नाही, तर विचारांचं ऐश्वर्य आहे. म्हणून एकर विका पण शिका हे ऐश्वर्यवान विचार देणारे आपले भगवान बाबा आहेत. त्यांच्या जन्मभूमीमध्ये आपण आज इथे सर्व उपस्थित आहोत.
सारे प्रोटीन्स हाई क्वालिटी नहीं होते. गोल्ड स्टैंडर्ड परफॉर्मेंस के लिए चाहिए ऑप्टिमम.
मुंडेंचा मेळावा हा भगवान भक्तीगडावर साजरा होतोय. धनंजय मुंडे सुद्धा यावेळी उपस्थित आहेत. भगवान भक्तीगडावर दाखल झालेत आणि अतिशय महत्त्वाचा असा हा मेळावा पार पडणार आहे.
व्यक्त करतील.
तर पंकजा मुंडे या भगवान गडावर दाखल झाल्यात. धनंजय मुंडे सुद्धा भगवान भक्तीगडावर दाखल झालेत. अतिशय महत्त्वाचा असा हा मेळावा आज भगवान भक्तीगडावर पार पडतोय. दसरा मेळाव्याच्या निमित्तानं पंकजा मुंडे या भगवान भक्तीगडावर दाखल झाल्यात. नेमकं पंकजा मुंडे यावेळेस काय बोलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आपण पाहतोय धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या व्यासपीठावर आहेत, उपस्थित आहेत आणि मोठं शक्ती प्रदर्शन यावेळी करण्यात आलेलं आहे. फुलांची उधळण पंकजा मुंडे यांच्याकडून करण्यात येते आहे. आपण ही थेट दृश्य पाहतोय भगवान भक्तीगडावरची. धनंजय मुंडे यांनी सुद्धा भगवान गडावर भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. त्याचबरोबर नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडे यांची सुद्धा भेट झालेली आहे.
करतपणा राजकारणामध्ये आपल्या पंकजा ताईने पाळलेला आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्त परिस्थिती असली तरी अनेकाच्या सुखदुःखामध्ये आमच्या पंकजाताई मुंडे कायम आहेत. गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीने ताईने कायम गोर गरीब दीन दलित वंचित 18 पगड जाती जमातीला सह.